आपल्यासोबत माणगावचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे साहेब आहेत. सर, एकंदरीत काय घटना आहे?
पुण्यावरून ही 6 मुलं जी आहे इकडं फिरण्यासाठी कोकणामध्ये आलेली होती आणि परत जाताना परवा रात्री 12:30 वाजेच्या सुमारास ही जी गाडी यांच्यावाली आहे चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे खाली गेली, दरीमध्ये कोसळलेली आहे आणि हा अपघात झालेला आहे.
एकंदरीत काय डेड बॉडी सापडलेल्या आहेत का?
सध्या आता चार डेड बॉडी ज्या आहेत आपल्याला त्या खाली आयडेंटिफाय झालेल्या आहेत. आपण ड्रोनच्याद्वारे सर्च केलेला आहे, तर अजून त्यांना वर आणायचं काम चालू आहे. आल्यानंतर आपली त्यांची ओळख पटल्यानंतर पुढील आपल्याला कारवाई करता येईल.
घटना कशामुळे घडली, काय निष्पन्न झाले?
आता आपण बघताय हा जो एकदम वळणाचा रस्ता या ठिकाणी आहे, या ठिकाणी चालकाचं नियंत्रण सुटून गाडी खाली गेल्याचं एकंदरीत दिसत आहे.
धन्यवाद सर. हे होते निवृत्ती बोराडे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सोमवारची घटना आहे आणि ताम्हिणी घाटामध्ये एक थार गाडी होती आणि थार गाडीमध्ये एकंदरीत 6 प्रवासी होते, ते दरीमध्ये कोसळले आहेत आणि आतापर्यंत 4 बॉड्या ज्या आहेत त्या सापडलेल्या आहेत. राज वैशंपायन, TV9 Marathi, Mangaon, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.